नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. लास्ट टाईम पहिल्या दोन व्हिडिओमध्ये आपण ही पट्टी आणि ही फुलं बघितलेली आहेत. ओके, आता ह्यापासून तोरण कसं करायचं ते बघणार आहोत. मी एक साईड तयार करून घेतलेली आहे आणि आता दुसरी साईड कशी तयार करायची ते करायला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तो पट्टीचा मध्य काढायचा आणि त्याआधी पहिली ही लाईन सोडून दुसऱ्या राऊंडमध्ये मुकाखांब घ्यायचा, तीन साखळ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये मुकाखांब, परत तीन साखळ्या, चौथ्या राऊंडमध्ये एक मुका खांब. हे बघा, हे अशा पद्धतीने एक छोटासा राऊंड तयार केलेला आहे प्रत्येकाला. ओके, जेणेकरून आपल्याला आपली जी पुढची डिझाईन आहे आपल्याला व्यवस्थित करता येईल. आता मी काय केलं आहे, हा मध्य झाला आहे बरोबर, आणि सुरुवातीला वेलची खांब घेतलेले आहेत, एक दोन तीन चार. हा असाच ठेवायचा, चार ही बाजू अशीच, म्हणजे पहिल्यांदा चार वेलची खांब आणि त्यात गुलाबाचं फूल आपण जे छोटी डिझाईन तयार केली होती कळी टाईप ते आपण जॉईन करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर एक राऊंड सोडून पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला हा जो धागा आहे हा पहिला त्याच्या बाजूचा एक राऊंड सोडून त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये जोडायचा. आता इथे चार वेलची खांब आपण घेतलेले आहेत. हा धागा जोडला, धागा खेचून घ्यायचा, दोन खेचून घेतलेला धागा एक काउंट करायचा, हे दोन तीन चार आणि पाच. पुन्हा या धाग्यातनं सुई बाहेर, पुन्हा धागा खेचून घ्यायचा, एक हा, तिथूनच दोन तीन चार आणि पाच. दुसरा राऊंड झाला, परत तिसरा, याला वेलची खांब म्हणतात, दोन तीन चार आणि पाच.
आता ह्या मध्य मध्यभागी जो आहे तिथे आपण चार वेलचे खांब घेतलेले आहेत. त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये एक थांबा, या आधी पूर्ण हा पुढचाच राऊंड आहे. आता या राऊंडमध्ये आपल्याला किती घ्यायचे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, चार नंतर दोन वाढवायचे, दोन तीन आणि चार, हे पाच, पुन्हा एक दोन तीन चार आणि पाच, एक दोन तीन चार पाच आणि हे शेवटचं दोन तीन चार पाच. आपण विणलेलं फूल घ्यायचं आणि त्याच्या फुलातून सुई काढायची, एक साखळी आणि हा धागा कट करून घ्यायचा. इथे धागा कट केला, खेचून घ्यायचा. ओके, आता पुढे एक राऊंड सोडून पुढच्या राऊंडमध्ये सेम तीच प्रोसेस, धागा जॉईन करायचा आणि प्रत्येक वेळी आपल्याला काय करायचं आहे, हा मध्य आहे, ठीक आहे. इथे आपण चार वेलची खांब घेतलेले आहेत, परत सहा, परत असे वाढवत जायचे दोन दोन, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, चार सहा आठ दहा, असं एक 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 सोडून एक एक राऊंड सोडून सोडायचा हा, त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये पुन्हा धागा जोडायचा आणि पुन्हा सेम आपल्याला वेलची खांब विणत जायचे आहेत, ठीक आहे. आणि एक राऊंड सोडून एक राऊंड सोडून असं वेलची खांब घालत एक लाईन तयार करायची आणि शेवटी हे फूल तयार करायचं आहे. आता हे पूर्ण करून दाखवते. खूप साधं सोपं आहे, पटकन होणार आहे. दसरा येणार आहे एक चार दिवसात, हे दोन दिवसात तोरण होण्या होण्यासारखं आहे. फुलं व्हायलाही वेळ लागत नाही, फुलं खूप छोटी आहेत आणि एक पाच दहा मिनटात एक फूल होतं. नवीन शिकणाऱ्याला एक पंधरा वीस मिनटं लागते, ठीक आहे. त्यामुळे हे तोरण पूर्ण झाल्यावर कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. वेगळे काही डिझाईन करायची नाही, फक्त वेलची खांब आणि या कळ्या जोडायच्या आहेत. मग एक जो मध्ये आहे जिथे आपल्याला चार वेलची खांब घेतलेले आहेत त्यातून उजव्या साईडला दोन दोन वेलची खांब वाढवत जायचं आहे आणि डाव्या साईडला दोन दोन वेलची खांब वाढवत जायचे आहे, बाकी काही करायचं नाही. ओके, हे पूर्ण झाल्यावर कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपलं तोरण पूर्ण झालेलं आहे. पूर्ण झाल्यानंतर हे तोरण असं दिसणार. ओके, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणखीन एक गोष्ट, जर लाल फुलांच्या ऐवजी आंबा कलरमध्ये केली तरी फुलं चालतील, बेबी पिंकमध्ये केली तरीही चालेल. हे व्हाईट कलरला सूट होतो लाल कलर, म्हणून मी हे केलं. तसा कोणताही कलर व्हाईट कलरला सूट होतो, त्यात काही विषय नाही. लास्ट टाईम मी सांगितलं आपल्या नजरेला सूट होईल तसं आपण आवडेल तेच करावं, त्यामुळे काय नो इश्यू. ओके, दसऱ्यासाठी हे तोरण आहे. तोरण कसं वाटलं हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेऊन, नवीन काहीतरी आयडिया घेऊन. ओके, लास्ट टाईम मी तुम्हाला फुलं गुलाबाची सांगितली होती जी वर लावायची होती, पण जास्त झपक नको म्हणून मग ते साधं सोबर दिसावं म्हणून मी ती फुलं लावली होती. नाही मला ती सूट होत नाही असं वाटलं म्हणून मी ती काढून टाकली. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती फुलं कशासाठी यूज करायची हे आपण बघणार आहोत. लवकरच नवीन तोरण, नवीन डिझाईन घेऊन आपण भेटणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलला. त्यामुळे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.